मी पुन्हा सांगतो जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत यांचं पतनच होत राहील हे इतके खोटारडे लोक आहेत यांना या मुद्द्यावर तीन तीन वेळा कोर्टात गेले हे कोर्टामध्ये हरले त्यानंतर इलेक्शन कमिशनने चॅलेंज दिला काँग्रेसला चॅलेंज की तुम्ही जे म्हणताय ते येऊन या ठिकाणी तुम्ही प्रूव्ह करून दाखवा गेले देखील नाही कारण त्यांनाही माहिती आहे की ते हवेत बोलत हवेत बोलून तुम्ही एकदा कन्फ्युजन तयार करू शकता लोकसभेच्या वेळी त्यांनी फेक नरेटिव्ह तयार केला पण फेक नरेटिव्हवर वर प्रत्येक वेळी विजय मिळत नाही फेक नरेटिव्ह जसा संपतो तसं लोकांना सत्य समजतं काँग्रेसचा फेक नरेटिव्ह संपलाय हे जर त्यांना समजलं नाही तर बिहारपेक्षा वाईट स्थिती ही त्यांची भविष्यात होत राहील असं आहे की नितीश कुमारजीच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली आहे आता मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे आमचे शीर्षस्थ नेते मोदीजी असतील नितीशजी असतील हे सगळे मिळून निर्णय करतील त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार मला नाही म्हणजे अगदी स्पष्ट आहे की नितीशजींच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका केल्या आहेत वेळोवेळी अमित शहाजींनी अतिशय स्पष्टपणे सगळी भूमिका मांडली आहे त्यामुळे त्यानुसार जे काही निर्णय ते होतील या संदर्भात कुठलंही कमेंट करण्याचा आमचा अधिकार नसतो आमच्या पार्लमेंटरी बोर्डाचा किंवा आमच्या शीर्षस्थ नेत्यांचा तो अधिकार आहे